मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे आता रमा मात्र उषा म्हणून बेबीसिटरचं काम करण्यासाठी तिथे आलेली असते आणि ती आई आजींशी तोडकं-मोडकं इंग्लिश बोलू लागते. तेव्हा आई आजी म्हणतात की तुला अजिबातच मराठी येत नाही का? तर ती म्हणते नाही, मला मराठी येतच नाही. तर थोडंफार ती इंग्लिश तोडकं-मोडकं बोलते आणि त्यावरूनच आजी तिच्याशी बोलतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता इकडे अभि आणि अक्षय बोलत असतात तेव्हा अक्षय म्हणतो की काय रे, तू तिला कसं जाऊ दिलंस? आता बाळाला तर खरं आईची गरज आहे ना, तू तिचा नंबर दे, मी बोलतो तिच्याशी. आता मात्र अभि काही उत्तर देऊ शकत नाही. दुसरीकडे मात्र आई आजी रमाला फोन लावतात आणि उषाच फोन उचलते आणि इकडे मात्र फोनवर बोलू लागतात की काय गे, तू आली नाही का अजून? तर तेव्हा रमा म्हणते प्लीज मला थोडा वेळ द्या ना, मी येते. तेव्हा त्या म्हणतात नाही नाही, अजिबात वेळ वगैरे काही मिळणार नाही. आणि असं म्हणून मात्र त्या तिचा फोन कट करतात आणि तेव्हा ती मनाशी म्हणते की आई आजी मी इथेच आहे, तुम्ही किती प्रयत्न केला तरी. दुसरीकडे मात्र इकडे रूममध्ये शशिकांत आलेला असतो आणि अर्थाला आपल्या रूममध्ये बघून त्याला खूप आश्चर्य वाटतं आणि तो म्हणतो काय हिला कोणी आणून ठेवलं आमच्या रूममध्ये? आणि त्यानंतर मात्र तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो तर अर्था सतत हसत असते. तर तो म्हणतो काय ही सारखी हसते? आणि त्यानंतर म्हणतो बघ मी थोडे डोळे मोठे करेल ना तर लागशील रडायला. असं म्हटल्यावर मात्र आता अर्थाला अजूनच आनंद होतो आणि ते अजूनच हसू लागते त्याचे मोठे डोळे बघून. तर तो म्हणतो काय मुलगी आहे ही, अजिबातच घाबरत नाही. तर आता काय उचलून घेऊ म्हणतो, पण जास्त लाड नाही बरं का, मी माझ्या मुलांचे पण लाड केले नाही, तर तू कोण आहे बाबा, ठीक आहे एकदाच उचलून घेईल. असं म्हणून तो उचलून घेतो आणि त्यानंतर म्हणतो की हां बरोबर आहे, तू पण मुकादम आहे ना, आमचंच रक्त आहे, शेवटी माझीच नात आहे, असंच राहायचं डॅशिंग, कोणालाही घाबरायचं नाही बरं का अजिबात, असं तो बोलत असतो. तेवढ्यात तिथे सीमा येते आणि ती म्हणते हळू, तिला सांभाळता नाही येणार तुम्हाला. तर तो म्हणतो मी काय माझ्या मुलांना सांभाळलं नाही का, तू काय पण बोलत नको जाऊ. आणि त्यावर इकडे अर्था रडायला लागते. तर तो म्हणतो अगं मी तुला नाही ओरडलं, हिला ओरडलं, हिला मी अधूनमधून ओरडतच असतो, असं तिला तिच्यासमोर म्हणतो. आणि त्यानंतर बाहेर बेबीसिटर आली आहे म्हणून ती सांगते. तर शशिकांत म्हणतो हां ठीक आहे, हिला मी ठेवतो, तू घेऊन जा तिला. आणि त्यानंतर सीमा मात्र बेबीसिटरकडे जाण्यासाठी तिला घेऊन जाते. इकडे मात्र रमा आई आजींशी बोलत असते. तेवढ्यात तिथे घरातले येतात, म्हणजे रेवा पण येते. तर रेवाशी पण ती मुद्दामूनच वेगळ्या भाषेत बोलू लागते. तर रेवालाही शंका येत नाही आणि रेवा तिच्यासमोर म्हणते मी आले जरा अक्षयच्या रूममध्ये जाऊन. तर इकडे मात्र रमाला खूप राग येतो, परंतु आता सध्या तरी तिला रेवाचं वागणं सहन करण्याशिवाय काही पर्याय नसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.